माका लग्न करूचा साला, पण कोण पोरग्याच देत नाही हो, तर कसा लग्न करतलय मी साला? shaadi.com वर रजिस्टर पण केलं, तरी पण कोण कुत्रा. अरे मी आता काय निमोच मरा काय साला?
नमस्कार गाववाल्यानो, आज हा कणकवली पर्यटन महोत्सवाचा दुसरो दिवस. तर आपण आता जातो. तर कालचो व्हिडिओ तुमका मी टाकलंय, तो नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला तर मग जाऊया आपण कणकवली पर्यटन महोत्सव 2025. च्या कार्यक्रमाचं नाव होता कनकसंध्या. जे स्थानिक कलाकार असत त्यांच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिलेली हा.
माझी लावालावी करतलास, तुम्ही माझा लग्न मोडतलास, एवढी तुमच्या हिंमत. सगळ्या गावातल्यांनी ऐका, माझा लग्न मोडलास तर स्वयंभूची शपथ, तुमचे पण हात पाय तोडतलय. रपा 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 रपा. पुष्पा, पुष्पराज, माका लग्न करूचा साला, पण कोण पोरग्याच देत नाही हो, तर कसा लग्न करतलय मी साला? shaadi.com वर रजिस्टर पण केलं, तरी पण कोण कुत्रा. अरे मी आता काय निमोच मरा काय साला?
पुष्प्या, अरे पुष्प्या, या बघ
काय आमच्या बायोक बघू पाहुणे येवचे, पण भैये रे पाहुणे रवले खय? अगे बाय माझे, पाहुणे इले की काय? हुर हुर हुर. ये आहे. ओ बाबांनो, ओ पाहुणे रे, पाहुणे रे, खुर्च्या आणा, खुर्च्या, खुर्च्या आणा.
झालो.
बायो, गो बायो, बायो गे, बाई जरा बाहेर येत.
तुमका आमच्या पोरग्याक जर काय प्रश्न विचारूचे असतील तर विचारूक लागा.
चार. ए! पुष्पा.
कोण? Wild fire?
नाही गो खुळ्या, मी कणकवल्याचो पुष्पा.
ओ शिट. बरं, तुम्ही काम काय करतास?
तोडून भारे बांधतय.
काय?
अगो, झाडा तोडून भारे बांधतय.
हा, असा काय? बरं, तुमका जेवण बनवूक येता?
होय.
काय? तुमका जेवण बनवूक येता?
आई शपथ.
तुमका कपडे धुवूक येतात?
आई शपथ.
तुमका भांडी घासूक येतात?
अगो, सगळा येता.
तुमका लादी पुसूक येता?
अगो, येता गो.
माका पोरगा पसंत हा.
पसंत हा.
अरे वा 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 वा. अहो, पाहुण्यानो, चला.
सरस्वती च यमुना, गोदावरी नर्मदा, कावेरी, तोंडात तांदूळ मारू नका रे. झालं तुमचं एकदाचे शुभ लग्न पूर्ण. सावधान. नवरा आणि नवरीने एकमेकांना घालून घ्या, हार घालून घ्या.
Hello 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 hello, लग्नाला आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींना विनंती आहे, जेवणाची सोय बाजूच्या मंडपात केलेली आहे, तरी जेवणाशिवाय कुणी जाऊ नये.
लग्नाचा जेवलंय आणि निघाले घराक जाऊक. चला तर मंडळी, बाय. रात्रीचे 12:30 वाजले आहेत. गुड नाईट, भेटूया पुढच्या व्हिडिओत.